कसबे डिग्रजमधील तीर्थंकर एज्युकेशन सोसायटीच्या डॉक्टर शिवाजीराव कदम कॉलेज ऑफ फार्मसीमध्ये गुणवंत प्राध्यापकांचा विशेष सत्कार संपन्न झाला आहे. संस्थापक प्राध्यापक डी. डी. चौगले यांना APTI Mumbai यांच्यातर्फे फार्मसी शिक्षणातील उल्लेखनीय योगदानाबद्दल सर्वोत्तम शिक्षक, प्राचार्य आणि संस्थापक हा विशेष पुरस्कार मिळाल्याबद्दल संस्थेचे चेअरमन रावसाहेब पाटील यांनी विशेष सत्कार केला. डॉक्टर संतोष गेजगे यांची हार्वर्ड विद्यापीठ, अमेरिका इथं शिष्यवृत्तीसह पेटंट अभ्यासक्रमासाठी निवड झाल्याबद्दल संस्थेचे संचालक डॉक्टर बाळासाहेब चोपडे यांनी विशेष अभिनंदन केलं. डॉक्टर अजित दळे, विभाग प्रमुख, रसायनशास्त्र यांनी अल्झायमर्स व्याधीवर नवीन रसायनं औषध शोधून काढून त्याची पाच भारतीय पेटंट पब्लिश केल्याबद्दल व्हाईस चेअरमन माननीय पोपटराव डोरले यांनी विशेष कौतुक केलं आहे. याप्रसंगी संस्थेचे सचिव अजित प्रसाद पाटील, खजिनदार मिलिंद भिलवडे, संचालक महावीर चौगले, प्रशांत अवधूत, नितीन चौगले, अजित फराटे आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्राचार्य डॉक्टर किरण वाडकर यांनी केलं.